ಪ್ರೀತಿಯ ತೋರಿ ಶರವಣ ಪಾದಕ್ಕೆ ತೊಡಗೆ ತಾನಾಗಿ ಅವ್ವ ಅಪ್ಪನು ಕೊಲಿದೆ ಬಸವ ಗುರು ಕಾಕು ಗುಣದ ಕೊಳೆಯ ಕೊಯ್ದು ಶೋಕ ಹರಿಸು ಬಸವ ಗುರು ಹೃದಯ ಬಟ್ಟಲಲ್ಲಿ ಭಕ್ತಿ ರಸ.
ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ.
जयतु जयतु जगद्गुरु बसवलिंगाय नमः.
ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗ
ಭಾವದಿ ನಾಶ ಲಿಂಗದೇವ ಶ್ರೀ
ಮಾಡಿ ಕರೆಯುವುದೆಂದರೆಂದು ಇದು ಲಿಂಗ ಭಾವವು ಕಲಿದು
ಲಿಂಗದೇಹಿಯ ಮೇಲೆ ಪ್ರಾಣಲಿಂಗಿಯ ಮೇಲೆ ಹೂವ ಸೂರ್ಯಾಡೋಣ ಶರಣಿಯ ಮೇಲೆ ಬಸವ
ಶ್ರೀ ಐಕ್ಯವ ಶ್ರೀ ಶರಣಿಗೆ ಜನ್ಮ.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. प्रथमतः सृष्टीकर्त्या लिंगदेवा स्मरण करून, लिंगायत धर्म संस्थापक धर्मगुरु महात्मा बसवेश्वरांचे दिव्यचरणी वंदन करून, लिंगायत प्रवचन पितामह महाजगद्गुरु लिंगानंद स्वामीजी, प्रप्रथम महिला महाजगुरु माता महादेवीजी, द्वितीय महिला महाजगुरु माता गंगादेवीजी यांच्या दिव्यचरणी वंदन करून आज लिंगैक्य संस्मरण कार्यक्रमामध्ये उपस्थित या Hunnargi गावातील तेली कुटुंबात आजचा जो कार्यक्रम आहे यामध्ये उपस्थित त्यांचे नातलग, परिवार आणि मित्रमंडळी या सर्वांना प्रथमतः शरणो शरणार्थी.
ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿ.
बसव धर्मपीठ कुडल संगमच्या वतीने, राष्ट्रीय बसव दलाच्या वतीने लिंगायत धर्मतत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आणि लिंगायत धर्माची तत्व लोकांना माहिती व्हावे या कारणासाठी बसव ज्योतीचा कार्यक्रम, लिंगायत संस्मरणाचा कार्यक्रम असू देत किंवा आणि कुठलेही कार्यक्रम असू देत, लिंगायत धर्मसंस्कार लोकांना कळावेत यासाठी आम्ही राष्ट्रीय बसव दलाच्या वतीनं संपूर्ण भारतभर त्या बसव तत्वाचा प्रचार आणि प्रसार करत असतो. बसव धर्मपीठाच्या भारतभर संपूर्ण शाखा आहेत. त्यापैकी गडहिंग्लजमध्ये आमची एक शाखा आहे. महाराष्ट्रात गडहिंग्लजमधली एक शाखा आहे. त्या शाखेच्या वतीनं लिंगायत धर्माचा प्रचार आणि प्रसार आम्ही करत असतो. Basavannaंनी 12व्या शतकात सांगितलेले आहे की जर लोक धर्माकडे येत नसतील तर धर्मगंगेला लोकांच्या दारापर्यंत घेऊन जावा. म्हणून आम्ही आज या ठिकाणी येऊन या धर्माचा प्रचार आणि प्रसार या ठिकाणी आम्ही लिंगायत धर्मतत्वाचा प्रचार आम्ही करायला लागलोय. हे करण्यापाठीचा उद्देश असा आहे की 12व्या शतकामध्ये महात्मा Basavannaंनी जो आपल्याला धर्म दिला तो अंधश्रद्धा, रूढी आणि परंपरा यांचा विरोध करणारा आणि लोकांची जी पिळवणूक होत होती या माध्यमातून ती दूर करण्यासाठी आणि स्त्रियांच्यावर जो अत्याचार होत होता, स्त्रीला चूल आणि मूल याशिवाय दुसरं काही त्यावेळेला काय समाजानं दिलेलं नव्हतं आणि समाजामध्ये भाग घेण्यासाठी, शिक्षणासाठी म्हणा, देवपूजेसाठी म्हणा, धर्मासाठी म्हणा, कुठलाच अधिकार स्त्रियांना दिलेला नव्हता. का म्हणजे स्त्री ही ऋतुचर्या आहे म्हणून तिला कुठलाही भाग दिला नव्हता. परंतु बसवण्णांनी सांगितलं की स्त्री जर ऋतुचर्या असेल तर स्त्रीच्या पोटी जन्माला आलेले ब्रह्म, विष्णू, महेश देखील क्षुद्र असले पाहिजेत, असं बसवण्णांनी त्यावेळेला सांगितल्यानंतर लोकांना कळू लागलं की लिंगायत हा एक स्वतंत्र धर्म आहे आणि आपल्या संसारिक जीवनातले सर्व कार्य करून देखील आम्ही हा धर्म सहजतेने पाळू शकतो आणि सहजतेने हा धर्म आम्ही स्वीकारू शकतो, हे लोकांना कळालं. आणि लोकांनी त्यावेळच्या समाजातील तेली, माळी, कोळी, कोष्टी, लोहार, सुतार, कुंभार, महार, मांग, चांभार हे सर्व ज्या लोकांना समाजातल्या मुख्य कार्यामध्ये, समाजातल्या धर्मतत्वामध्ये सहभागी किंवा करून घेतलं जात नव्हतं, तर बसवण्णांनी अनुभव मंडपाच्या नावची एक संस्था स्थापन करून त्या ठिकाणी या सर्वांना इष्टलिंग दीक्षा दिलं आणि इष्टलिंग दीक्षेच्या माध्यमातून सर्वांना लिंगायत धर्म दिला. ज्यांच्या गळ्यात इष्टलिंग आहे तो लिंगायत, लिंग आयत केलेला म्हणजे लिंग धारण केलेला तो लिंगायत. हे इष्टलिंग म्हणजे काय? हे जन्मा अगोदरपासून आहे आणि जन्मानंतर देखील आहे. ज्या वेळेला आपण जन्माला येतो, जन्माला येण्या अगोदर देखील लिंगायत धर्मामध्ये गर्भलिंग धारणा हा एक कार्यक्रम आहे, हा एक संस्कार आहे. तुम्ही महाभारत वाचला जर असाल त्यावेळेला अभिमन्यूला देखील त्यांच्या आईला श्रीकृष्णानं कथा सांगितलेली होती. त्या अभिमन्यूनं त्यावेळेला ते ऐकलेलं होतं आणि अर्धवट तो चक्रव्यूह त्यावेळेला भेदला नाही. ह्या पाठीमागचं कारण देखील आज डॉक्टर देखील सांगतात, ज्या वेळेला एखादी स्त्री ही गरोदर असते त्यावेळेला चांगली पुस्तकं वाचा, त्याच्यावर धर्मसंस्कार करा, तिच्यावर चांगले संस्कार करा. का की जन्माला येणारं मूल हे समाजामध्ये त्या कुटुंबाचं आणि सर्वांचं एक नाव लौकिक व्हावं आणि समाजाचं आणि घरचं एक चांगलं कार्य त्याच्या माध्यमातून व्हावं, यासाठी हे संस्कार व्हावेत. आणि तेच संस्कार लिंगायत धर्माच्या माध्यमातून, गर्भलिंग धर्माच्या माध्यमातून आम्ही करत असतो. आणि त्यानंतर तेच लिंग मुलाच्या जन्मानंतर त्याला धर्मसंस्कार देऊन, दीक्षा देऊन आम्ही ते बांधत असतो. अशा पद्धतीचा हा एक कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर लग्नाच्या वेळेला देखील कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर येणारा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे लिंगैक्य कार्यक्रम आज आपण या ठिकाणी करतोय. लिंगैक्य म्हणजे काय? हे संपूर्ण जे ब्रह्मांड आहे, पृथ्वी, आप, तेज, आकाश, वायू, हे पंचतत्व आहे, हे विज्ञान आहे. हे पंचतत्व निर्माण करणारा कोणतरी आहे आणि या संपूर्ण पंचतत्वाचा एक आकार म्हणजे ज्यामध्ये हे सगळं पृथ्वी, आप, तेज, आकाश, वायू हे सामावलेलं आहे, एक गोलाकार आहे. गोलाकार यामध्ये अनेक सूर्य आहेत, अनेक चंद्र आहेत, अनेक तारे आहेत, अनेक ग्रह आहेत. आपण एकाच सूर्य मालिकेत राहतो, परंतु अनेक सूर्य, अनेक तारे, अनेक ग्रह हे विज्ञानानं सत्य सांगितलेलं आहे. अशाच पद्धतीनं बसवण्णांनी त्याला एक गोलाकार रूप दिलं आणि त्या गोलाकार रूपातच हे तुमचे 33 कोटी देवी देवता म्हणा, आपले सर्व पूर्वज म्हणा, आणि आपण देखील पूजा करत असताना आपल्याला पाहण्यासाठी एक आरसा, ज्या पद्धतीनं आपण आपल्या आरशामध्ये आपला चेहरा बघतो तशा पद्धतीनं हे इष्टलिंग म्हणजे आपलीच पूजा आहे, आपल्याच आत्म्याची पूजा आहे असं बसवण्णांनी त्यावेळेला दिलं. आज या ठिकाणी तुम्ही फोटो बघायला आलाय, Basavanna त्या ठिकाणी इष्टलिंग धारण, इष्टलिंग शिवयोग पूजा करणार तिथं हे तुम्हाला दिसायला लागलंय. अशा पद्धतीनं पूजा करणार म्हणजे शिवयोग साधना अशा पद्धतीने तुम्ही करा. मग ह्या पद्धतीनं ज्यावेळेला तुम्ही साधना कराल त्यावेळेला भक्त महेश्वर प्रसादी प्राणलिंगी शरणाने ऐक्य आणि शेवटी महालिंगेश्वर तत्वाला म्हणजे शिवतत्वाला तुम्ही जाऊन पोचाल हे बसवण्णांनी या ठिकाणी सांगितलं. तर दुसऱ्या तत्वातनं आपण बघतोय की कुंडलिनी जागृती करणे म्हणजे अशा पद्धतीनं देखील सांगितलं जातं. हेच बसवण्णांनी या शिवयोग साधनेतून सांगितलं. आणि ही लिंगैक्य साधना म्हणजे काय, जे आपण पूर्वज आणि आमच्यातले जे सर्व काय आहेत, ज्या वेळेला हे जग आपण सोडतोय त्यावेळेला त्याला लिंगैक्य म्हणजे शिवैक्य, कोण शिवैक्य म्हणतोय, कोण लिंग, आम्ही लिंगायत धर्मामध्ये लिंगैक्य म्हणतो आणि इतर ठिकाणी वैकुंठवासी म्हणतात, कोण कैलासवासी म्हणतात. पण तो लिंगैक्य का, तर बसवण्णांनी जे काय लिंग दिलेलं आहे, इष्टलिंग दिलेलं आहे, त्यामध्येच हे सर्व काय आहे, त्यामध्येच हे पंचतत्व आहे आणि त्यामध्येच आपण देखील आहोत हे बसवण्णांनी त्यावेळेला सिद्ध करून दिलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून आज देखील आम्ही हे लिंगैक्य पूजा हे करत असतो. म्हणजेच काय, आपण जन्माला आलो काय आणि गेलो काय, कुठेही आपण जात नाही, परंतु त्यामध्येच असतो. ज्या वेळेला आपलं शरीर हे एखाद्या धर्मसंस्कार होता ज्या वेळेला जाळलं जातं त्यावेळेला देखील ते पृथ्वी, आप, तेज, आकाश, वायू या पंचतत्वातच मिसळत आहे. नंतर ज्या वेळेला त्याचं दफन केलं जातं त्यावेळेला देखील ते माती जरी गेलं असलं तरी पृथ्वी, आप, तेज, आकाश, वायू या पंचतत्वात मिसळलं जातं. म्हणूनच आपण गेला मेला असं नाही, की लिंगैक्य झाला. लिंगैक्य म्हणजे परमेश्वराचं चिन्ह, जे इष्टलिंग आहे, जे शिवतत्व आहे, जे निराकार आहे, त्या निराकारातच तो ऐक्य झाला, म्हणजेच तो लिंगैक्य झाला. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही हे लिंगैक्य संस्कार कार्यक्रम या राष्ट्रीय बसवदलाच्या वतीने या ठिकाणी आम्ही घेतलो. आणि हे संस्कार किंवा हे जे काय आम्ही तत्व आज या ठिकाणी सांगायला लागलो ते काय आमच्या मनाचं कुठलं नाही. Basavannaने 12व्या शतकात जे आम्हाला दिलेलं आहे तेच आम्ही राष्ट्रीय बसव दलाच्या वतीनं प्रचार आणि प्रसार आम्ही करत असतो. आणि ह्याच पद्धतीने ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही हा कार्यक्रम ह्या ठिकाणी हे लिंगायत संस्कार या ठिकाणी आम्ही घेतला. आज तुम्ही या ठिकाणी 108 मंत्र म्हटला, 108 मंत्रामध्ये हे एवढे लोक सगळे सहभागी झाले. 108 गुणिले हे एवढे लोक झाले. जर तुम्ही एखाद्या वैद्याकडनं तुम्ही इथे या ठिकाणी पूजा वगैरे करून घेतला, तो एकटाच पूजा करतो आणि निघून जातो. परंतु आज इथं बसलेले एवढे लोक यामध्ये सहभागी झाले, एवढ्या लोकांचं जे काय लोकांच्या मुखातून जे मंत्रोपचार झालं, हे मंत्रोपचार म्हणजे या ठिकाणी एक चांगलं व्हायब्रेशन या ठिकाणी तयार झालेलं असतंय. आणि त्याच पद्धतीनं आम्ही जे काय बसवस्तुती म्हटलो, या बसवस्तुतीमध्ये देखील तुमच्या कानावर एक चांगले शब्द पडले की बाबा जेणेकरून Basavannaने आणि Basavannaने जे कार्य केलेलं आहे तेच या बसवस्तुतीमध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्ही बसवस्तुती ज्यावेळेला वाचाल त्यावेळेला तुम्हाला दिसून येईल. आणि हे जे काय आम्ही कार्यक्रम करत असतोय हे परमपूज्य महाजगद्गुरु लिंगायत डॉक्टर माता महादेवीने अशा पद्धतीनं बसव पूजा व्रत हे एक पुस्तक तयार केलेलं आहे. आणि ह्या पूजा व्रतमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीनं लिंगायत धर्मसंस्कार आहेत ह्या धर्मसंस्काराचे सर्व पूजा व्रत वगैरे या अशा पुस्तकामध्ये आहेत. तुम्ही हे मराठीमध्ये लिहिलेलं आहे, कन्नडमध्ये देखील असे पुस्तकं आहेत. तुम्ही पाहिजे तर हे पुस्तकं घेऊ शकता आणि या पुस्तकाच्या माध्यमातून ह्या माध्यमातून तुम्ही तुमच्या घरी देखील पूजा वगैरे करू शकताय. हे का करणार तर Basavannaने आपल्याला लिंगायत धर्म दिला. ज्या पद्धतीनं आम्ही आपल्या आई वडिलांना पाय पडतो, आज आपल्या आई वडिलांची आम्ही या ठिकाणी पूजा करायला लागलोय तिथे, त्याच पद्धतीनं Basavannaने त्यांनी आपल्याला जन्म दिला म्हणून पूजा करायला लागलोय. त्याच पद्धतीने लिंगायत धर्म आम्हाला दिला, त्यांनी दिला म्हणून आमचे ते धर्मपिता आहेत. पित्याचीच पूजा, इथं आई वडिलांची जशी पूजा करायला लागले तसं त्या धर्मपित्याची पूजा ज्या वेळेला कुठलंही चांगलं कार्य करत असताना, नवीन दुकानाचं उद्घाटन वगैरे करत असताना, नवीन घराचा गृहप्रवेश करत असताना, नवीन कार्य करत असताना त्यावेळेला तुम्ही या धर्मपित्याचं स्मरण करावं. ज्या पद्धतीनं आपण आपल्या आईवडिलांचं स्मरण करतो तशा पद्धतीनं आपल्या धर्मपित्याचं स्मरण करावं. ही एकच भावना, हे एकच उद्दिष्ट या बसवपूजेच्या माध्यमातून आमचं सांगण्याचं आहे. आणि बाकी दुसरं कुठलं काही नाही. आणि आता तुम्ही ही पूजा बघितला, ह्याच्यामध्ये कुठलाही अंधश्रद्धा, रूढी वगैरे परंपरा नाही. आणि हे साधं पूजा आहे, अगदी सगळं एक थोडी पूजा आहे, किती 100 फुलं लागतात, एक 4 केळी, ते पण केळी तुम्ही ठेवा न ठेवा वगैरे काही नाही. एक साधी पूजा आहे, कुणालाही झेपल, कोणीही करू शकाल, कुठेही बसून करू शकाल, अशा पद्धतीची ही पूजा आहे. आणि अशाच पद्धतीच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळेजण सहभागी झाला आणि यांनी हा जो कार्यक्रम करून ठेवून घेतला याबद्दल राष्ट्रीय बसव दलाच्या वतीने मी यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. तुम्ही सहभागी झाला, तुमचं देखील अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल सृष्टीकर्ता लिंगदेवा तुम्हा सर्वांना सुख समृद्धी भरभराटी आणि आरोग्य द्यावं आणि तुमच्याकडनं हा बसव धर्म प्रचार आणि प्रसार व्हावा हीच इच्छा बाळगतो. आणि माझे हे दोन शब्द बसवचरणी अर्पण करून या ठिकाणी थांबतो. जय गुरु बसवेश्वर.
ವಿಭೂತೆ ಶೃಂಗಾರ ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗನ ಶರಣರಿಗೆ ಸಲ ವಿಭೂತೆ ಶೃಂಗಾರ.
ಸಿಂಗಾರ ಗಗನಕ್ಕೆ ಚಂದ್ರಮನೆ ಸಿಂಗಾರ ಕೂಡಲ ಸಂಗಮನ ಸಲಗದವರಿಗೆ ವಿಭೂತಿಯೇತ ಸಿಂಗಾರ ಕೂಡಲ ಸಂಗಮನ ಸಲಗದವರಿಗೆ ವಿಭೂತಿಯೇತ.
ಬಸವ ಪ್ರಭು ವರ ಗುರು ಶರಣ ವಿಭೋ ಶರಣಲೋಲನು ನೀ ಪರಮ ಪುರುಷನು ನೀ ಕರುಣಾ ಸಿಂಧು ನೀ ನರ ಬಂಧು ನೀ ಸುಭಗ ಗಾತ್ರನು ನೀ ಪ್ರೇಮ ನೇತ್ರನು ನೀ ಪರಮ ಚರಿತನು ನೀ ಜ್ಞಾನ ಭರಿತನು ನೀ. ಓಂ ಗುರು ಬಸವ ಪ್ರಭು ವರ ಗುರು ಶರಣಿ ಭಕ್ತ ಜನ ಮನೋರಾಜಿತ ಭಕ್ತ ಜನ ಮನೋರಾಜಿತ ಮಂತ್ರ ಪುರುಷನು ನೀ. ಓಂ ಗುರು ಬಸವ ಪ್ರಭು ವರ ಗುರು ಶರಣ ವಿಭೋ ಆಶ್ರಿತ ಜನ ಸಂರಕ್ಷಕ ಆಶ್ರಿತ ಜನ ಸಂರಕ್ಷಕ ಸದ್ಗುರು ಬಸವ ಪ್ರಭು ವರ ಗುರು ಶರಣ ವಿಭೋ ಸದ್ಗುರು ಸಹಿತನು ನೀ ಮಮತಾ ಸಹಿತನು.
ಎಲ್ಲರೂ ಕೊಡ್ರಿ ವಿಭೂತಿ ಎಲ್ಲರೂ.
ನೀನು ವಿಶ್ವ ಅಮೃತೋದಯ.
ನೀನೊಲಿದರೆ ಸಕಲ ಪಡಿ ಪದಾರ್ಥಗಳು.
ನೀನೊಲಿದರೆ ಸಕಲ ಪಡಿ ಪದಾರ್ಥಗಳು.
ಇದರಲ್ಲಿ ಲಿಂಗದೇವ.
ಇದರಲ್ಲಿ ಲಿಂಗದೇವ. ಜಯ ಬಸವರಾಜ ಭಕ್ತ ಜನ ಸುರಪೂಜ ಜಯ ತು ಮಹಾಕಾಲ.